सहा लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा, हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचा निर्णय होणार. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या सहा लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर पाहू शकता तुम्ही, भारत हा कृषीप्रधान देश असल्याने केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजनांचा अवलंबासह विविध निर्णय घेतले जातात. मात्र असे प्रयत्न करूनही सरकारच्या उदासीन धोरणाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. तर यामध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. तर पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना अखेरकार कधी सुरू झाली आहे आणि याचा उद्देश काय आहे ते पण आपण एकदा जाणून घेऊयात. तर सरकार सहा महिने काम करायचे आणि वाट पाहायचे, आता हा कालावधी वाढवावा लागेल असे सांगितले जाते. सध्या सरकारला सहा वर्ष काम करूनही वाट पाहावी लागत आहे. सात वर्ष उलटून गेल्यानंतरही छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ राज्यातील काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. हो मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याला महाराष्ट्रातील मिळाला नाही आणि याचा लाभ कोणत्याही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळाला नाही. तर तुम्हाला जर मिळाला असेल तर मला कमेंट करून सांगा की मला कळेल की अखेरकार कोणत्या शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचली आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला अजून पण या योजनेचा लाभ मिळाला नाही. तर पाहूयात खाली, ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये युती सरकारने लागू केली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस जे आता उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दीड लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचा या योजनेचा उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. मात्र ही प्रमाणपत्रे मिळूनही राज्यातील सुमारे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. या योजनेअंतर्गत राज्यातील चव्वेचाळीस लाख चार हजार शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. त्या कालावधीत जे शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाले त्यांना माजी पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून समर्पित जिल्हाधिकारी कार्यालयात प्रमाणपत्रे व कपडे देण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे, कपडे आणि प्रमाणपत्राने आपल्या शेतकरी बांधवांचं कधीही भागणार नाही. तर शेतकऱ्यांसाठी थोडाफार हातभार लावण्यासाठी यांनी काहीतरी हालचाल केलीच पाहिजे आणि आता तो वेळ आलेली आहे. तर पाहूयात कधी आपल्याला कर्जमाफी मिळेल आणि खाली पाहूयात अखेरकार हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचा निर्णय कधी होणार. तर हिवाळी अधिवेशनामध्ये एवढेच नाही तर मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील मंत्रालयाला काही निवडक शेतकऱ्यांना शपथपीक हे प्रमाणपत्र आणि कपडे देण्यात आले. मात्र असा सत्कार झालेल्या राज्यातील जवळपास सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. त्यानंतर आहे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले संबंधित शेतकरी दोन हजार एकोणीसमध्ये युतीचे सरकार कोसळल्याने आणि त्यानंतर नवीन सरकार स्थापन झाल्यामुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पोर्टल तेव्हापासूनच उपलब्ध नाही. तर हे पोर्टल हे तेव्हापासूनच बंद झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही लाभ मिळाला नाही. शिवाय हिवाळी अधिवेशनातही हा विषय लावून धरण्यात आला होता, मात्र अद्याप तोडगा हा निघाला नाही. मात्र हिवाळी अधिवेशनात या विषयाकडे लक्ष वेधण्यात आले होते हे विशेष. काल अकोल्यात बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी याकडे लक्ष वेधले. शिवाय त्यांनी अध्यक्षांना लक्ष देण्याची विनंतीही सुद्धा केली. मित्रांनो, हिवाळी अधिवेशनात या विषयावर चर्चा होणार का ते पाहण्यासारखे असेल. शिवाय सध्याचे उपमुख्यमंत्री आणि भावी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाधित शेतकऱ्यांना मदत करतील का आणि त्यांना कर्जमाफी देणार का हे पाहणे कामाचे ठरेल. तर भेटूयात मित्रांनो तेव्हाच की आपल्याला कर्जमाफी मिळेल, आणि जर मिळाली तर नक्कीच त्यावर एक व्हिडिओ घेऊन येऊयात आणि संपूर्ण डिटेलमध्ये पाहूयात की कोणते कोणते शेतकरी पात्र ठरले आहेत आणि त्याची यादीसुद्धा घेऊन येऊयात. तर ती यादी वगैरे सर्व काही डिटेल्समध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्याच नवीन अशा नवीन इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.